नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या पदासाठी तुम्ही तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तलाठी भरती संदर्भात आपण यापूर्वी अभ्यासक्रम, पदोन्नती, वयोमर्यादा यांसारख्या विषयांवर वेगवेगळ्या व्हिडिओज मधून माहिती दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीसाठी अभ्यासक्रमात मराठी व्याकरण या विषयासंदर्भात नेमकं काय अभ्यास करायचा, काय वाचायचं हे बघूया. बघा, चांगले मार्क मिळवण्याची संधी मराठी व्याकरण या विषयामध्ये असते. अगदी पैकीच्या पैकी मार्क सुद्धा तुम्ही या विषयामध्ये घेऊ शकतात. मराठी व्याकरणामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ आणि काळाचे प्रकार, शब्दांचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी आणि संधीचे प्रकार, म्हणी, वाक्प्रचारांचे अर्थ आणि उपयोग आणि शब्द समूहाबद्दल एक शब्द या सर्व प्रकारांचा रोजचा सराव जर तुम्ही ठेवलात तर मराठी व्याकरणात तुम्हाला चांगलं स्कोरिंग करणं सहज शक्य आहे. बघा, रोज तुम्ही रोजचे दहा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द तसेच रोज काही म्हणी आणि वाक्प्रचार त्यांचे अर्थ अभ्यासायचे. अशा पद्धतीने ठरवून तुम्ही साचेबद्ध अभ्यास केलात तर मराठी व्याकरण तुमच्यासाठी नक्कीच स्कोरिंगचा विषय ठरेल. तलाठी भरतीसाठी इन्फिनिटी अकॅडमीची ऑनलाईन बॅच सुद्धा उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुमची सर्व विषयांची परिपूर्ण तयारी शक्य होणार आहे. तेव्हा आत्ताच प्ले स्टोअर वरून इन्फिनिटी अकॅडमी हे ऍप डाउनलोड करा. याबद्दल अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.